नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोपाळपूर ISO मानांकित शाळा आहे आणि ISO मानांकित शाळेमध्ये आज गव्हर्नमेंटच्या मार्फत आम्हाला ट्रू you कंपनीमार्फत एक या ठिकाणी मोठा टेलिव्हिजन या ठिकाणी मिळालेला आहे आणि या टेलिव्हिजनमध्ये विद्यार्थी आता डिजिटल शिक्षण या ठिकाणी घेतील. आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये वेगवेगळे तंत्रस्नेही शिक्षक या ठिकाणी काम करत होते, परंतु हे डिजिटलायझेशन नसल्यामुळे यांना या ठिकाणी अडचणी यायच्या. आमचे जुबेरभाई आणि शकीलभाई या दोघांनी आम्हाला या ठिकाणी खूप सुंदर असे या ठिकाणी हा टेलिव्हिजन या ठिकाणी दिलेला आहे. आज रात्री आम्ही 8, 7, 7:30 वाजता या ठिकाणी सेटअप करून घेतलेला आहे आणि आमचे शकीलभाई यांनी हा टेलिव्हिजन या ठिकाणी दिल्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी खूप सुंदर असा फायदा होणार आहे आणि या पद्धतीनं ही TV या ठिकाणी डेव्हलप करणार आहोत आम्ही आणि विद्यार्थी आमचे खूप मजेशीर या ठिकाणी शिक्षण घेतील. मी या सर्वांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि आमच्या गोपाळपूर शाळेसाठी यांनी हा प्रयत्न केला, खूप छान वाटलं. खूप खूप धन्यवाद. यांचा सुद्धा व्हिडिओ याच्यामध्ये घे. हे दोघं जण या खिडकीमधून आजाव अंदर. या दोघांनी तिघांनी आम्हाला या ठिकाणी शाळेमध्ये हा टेलिव्हिजन या ठिकाणी दिलेला आहे आणि खूप सुंदर असा टेलिव्हिजन. या टेलिव्हिजनमध्ये आम्ही सर्वजण खूप खुश आहोत. हे आमची सर्व मंडळी आहे. खूपच छान वाटलं आणि खूप छान वाटलं आणि आमचे मुलं या ठिकाणी निश्चितच याचा फायदा या ठिकाणी घेतील. धन्यवाद.
धन्यवाद.